आणि अरबी समुद्रामध्ये एक वीट देखील रचली गेलेली नाही, कंस्ट्रक्शनचं काम कुठलं चालू झालेलं नाही आणि पाच ते दहा कोटीचा खर्च नेमका कुठनं दाखवला, कसा दाखवला? नमस्कार मित्रांनो, मी कपील सुरवसे तुमचं यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये व्हिडिओ हा स्पेशल होणार आहे, इंटरेस्टिंग होणार आहे, शेवटपर्यंत बघा. विषय आहे शिवस्मारक आणि अरबी समुद्र. तर मित्रांनो, जगद्गुरू तुकाराम महाराज हे साऱ्या विश्वाचं आराध्य दैवत आहे. तसंच छत्रपती शिवाजी महाराज सुद्धा महाराष्ट्राचं आणि भारत देशाचं आणि सर्व विश्वाचं आराध्य दैवत आहे. बहुजन प्रतिपालक छत्रपती शिवाजी महाराज ह्यांचे विचार महाराष्ट्रात तर घेत आहेत, परंतु सर्व जगभरात सुद्धा घेत आहेत लोक. इस्रायलची लोक असतील किंवा अमेरिकेची असतील, सर्वजण छत्रपती शिवाजी महाराजांचे विचार घेत आहेत. तर बहुजन छत्रपती बहुजन प्रतिपालक छत्रपती शिवाजी महाराज हे जे आहे ते सगळे जे त्यांचे निर्णय आहेत ते शांत पद्धतीने घेतलेले आहेत. गनिमी कावा असेल, छोट्या विषयापासून सुरुवात असेल, शांततेने निर्णय असतील, तर अशा शिवाजी महाराजांचं स्मारक अरबी समुद्रात व्हावं अशी सर्वांची इच्छा आहे. तर आम्ही सुद्धा अध्यात्माकडे वळालेलो आहोत, आम्हाला आमची सुद्धा इच्छा आहे. जर राम मंदिर झालेलं आहे किंवा इतर बऱ्याच जणांचे पुतळे मोठे मोठे भव्य दिव्य झालेले आहेत, तर शिवाजी महाराजांचा एवढ्या शिवाजी महाराजांचा जो प्रोजेक्ट आहे शिवस्मारक, हे अजूनपर्यंत का झाला नाही अरबी समुद्रात? तर ते दोन हजार चार पाच पासून तो प्रोजेक्ट रखडवला गेलेला आहे. तर सर्वच पक्षाचे जे राजकारणी लोक आहेत ते निर्लज्ज आहेत, ह्याच्यावरनं सिद्ध होतं. तर शंभर कोटीचा प्रोजेक्ट पूर्वीच करायला पाहिजे होता. आतापर्यंत खूप मोठं तिथं पर्यटन स्थळ झालं असतं, देशापरदेशातून लोक आले असते. पण आता महागाईच्या मानानं तो प्रोजेक्ट साडेतीन ते चार हजार कोटीवर गेलेला आहे. तर ह्याचं मला वाईट वाटतं. तर सगळीकडे भारत देशामध्ये बऱ्याच ठिकाणी भव्य दिव्य पुतळे होत आहेत, तर शिवाजी महाराजांचं का होत नाही? तर शिवाजी महाराजांचा पुतळा झाला पाहिजे. आणि महाराष्ट्रातील राजकारणी लोक शिवाजी महाराजांचे विचार घेत नाहीत. काय काय राजकारणी लोकांना शिवाजी महाराजांचा इतिहास देखील माहिती नाही, तो इतिहास माहिती करून घ्या. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल बोलत असताना आपली स्वतःची जीभ घसरू देऊ नका. एका राजकारणी व्यक्तीनं तर चक्क काय बोलले होते तुम्हाला माहीतच आहे की कुणी कुणाचा कोतळा काढला हीच माहिती नाही होतं, तर काय आपण काय बोलणार महाराष्ट्र राज्यातल्या राजकारणी लोकांना? तर अफजल खानाने शिवाजी महाराजांचा कोतळा काढला होता असा तिथं मुद्दा उपस्थित केला गेलेला होता. तर शिवाजी महाराजांबद्दल तरी बोलताना जीभ घसरू देऊ नका. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे बहुजन प्रतिपालक छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावाखाली भ्रष्टाचार करू नका किंवा शिवाजी महाराजांच्या नावाखाली मताचा जोगवा मागू नका. ते सगळ्यात घाण सवय आहे, पाप आहे. आणि अरबी समुद्रामध्ये एक वीट देखील रचली गेलेली नाही, कंस्ट्रक्शनचं काम कुठलं चालू झालेलं नाही आणि पाच ते दहा कोटीचा खर्च नेमका कुठनं दाखवला, कसा दाखवला?
ह्याचं मला वाईट वाटतं. आणि मित्रांनो, शिवाजी महाराजांचे विचार घ्या आणि तुम्हाला जर आजचा व्हिडिओ चांगला वाटला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि प्लीज कमेंट करून सांगा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.
तोपर्यंत.
तुम्हा सर्वांना जय महाराष्ट्र.